सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वंचित बहुजन आघाडीला nashik शहरात मोठा धक्का बसलाय. पक्षाचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे आणि पक्ष निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या कार्यपद्धतीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत 200 आजी माजी पदाधिकारी आणि सक्रिय कार्यकर्त्यांनी पदासह पक्षाचे सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय असल्याची ही माहिती माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे व भारिप बहुजन महासंघाचे महानगर प्रमुख डॉक्टर अनिल आठवले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या राजीनाम्यामुळे जिल्हा संघटनेत भूकंप सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पक्षात पैसे देईल त्यालाच पद मिळत असल्याचा आरोप करण्यात आला होता. सिडकोतील अंबड भागात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली गेली. काही महिन्यांपासून संघटनात्मक अनागोंदी, गटबाजी, निर्णय प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव तसेच स्थानिक कार्यकर्त्यांकडे होणारे दुर्लक्ष यामुळे अनेक पदाधिकारी नाराज होते. या तक्रारींकडे वरिष्ठांनी दुर्लक्ष केल्याने अखेर नाराज गटाने पक्षाला एकत्रितपणे सोडचिठ्ठी दिली आहे. राजीनामा देणाऱ्यांमध्ये माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे व भारिप बहुजन महासंघाचे महानगर प्रमुख डॉक्टर अनिल आठवले, उत्तर महाराष्ट्र सचिव संजय दोंदे, पक्षाचे माजी महासचिव जितेश शार्दूल, माजी युवक जिल्हाध्यक्ष मारुती घोडेराव, सिडको विभाग प्रमुख विवेक तांबे, शहर महासचिव संदीप काकळीज, सचिव किशोर महिरे, दिलीप लिंगायत, कल्याण खरात यांसह अनेक महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या पाठोपाठ शेकडो कार्यकर्त्यांनीही राजीनाम्याची पत्रे सादर केली आहे. नाराज पदाधिकाऱ्यांनी नेतृत्वावर गंभीर आरोप करत सांगितले की पक्षाच्या नावाखाली काही निवडक मंडळी स्वतःच्या स्वार्थासाठी संघटनेचा वापर करीत आहे. सामान्य कार्यकर्त्या दुय्यम वागणूक दिली जात असून पक्षातून बाहेर काढण्याचा धमक्या दिल्या जातात. आम्ही विचारसरणीशी निष्ठावंत असलो तरी अशा अन्यायकारक वातावरणात काम करणे शक्य नाही. महानगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका दारात असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणातील राजीनाम्यांमुळे वंचित बहुजन आघाडीच्या संघटनात्मक बळावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या जिल्ह्यात झालेल्या या धक्कादायक घडामोडी पक्षासाठी गंभीर धोक्याची घंटा मानल्या जाते. दरम्यान नाराज पदाधिकारी येत्या रविवारी आपली पुढील भूमिका जाहीर करणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. आनंदराव आंबेडकर यांनी रिपब्लिकन सेना स्थापन केली आहे. नाशकातही त्यांनी पदाधिकारी जाहीर केले. येत्या रविवारी नाशकात राजीनामे देणारे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते हे आनंदराव आंबेडकर यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. शिवसेना शिंदे गट समवेत रिपब्लिकन सेना ही असल्याने आगामी मनपा निवडणुकीत फायदा होणार आहे. आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता सिडको येथे झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती देताना संजय साबळे व डॉक्टर अनिल आठवले समवेत संदीप काकळी, संजय दोंदे, जितेश शार्दूल, मारुती घोडेराव, विवेक तांबे, किशोर महिरे, दिलीप लिंगायत आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
भाऊ, आज आपण पत्रकार परिषद घेतली, काय निर्णय घेतला आपण?
ठरलं नाही आमच्यावाला. आम्ही आता बसू, एक दोन दिवसात आमचं काय ठरायचं ते आम्ही ठरवून जो योग्य असेल तो निर्णय घेणार आहे. नाही तर आम्ही सर्व कार्यकर्ते संघ चांगले काम करणार आहे. जसं nashik शहरामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय, त्या कामाच्या माध्यमातून आमची जी पावती आहे, गेल्या 15 ते 20 वर्षापासून nashik महानगरपालिकेमध्ये कामकाज करतोय. त्याच पद्धतीने म्हणजे ज्या nashikमध्ये असणाऱ्या सगळ्या तिढा कसा सोडवला जातोय त्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि येत्या 2-4 दिवसात आम्ही ठरवू तर काय निर्णय घ्यायचा. म्हणजे आमच्या सर्वांचे राजीनामे आम्ही देऊन टाकले. जिल्हाध्यक्षाच्या जाचाला कंटाळून, निरीक्षकाच्या याला कंटाळून हे पद आम्ही जे काय असेल आम्ही ते सोडून नाही कुठे गेलो तरी आम्ही शांत राहणार आणि सामाजिक काम करणार.
ठीक आहे. आणि
वंचित बहुजन आघाडीच्या 200 कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पक्षश्रेष्ठीच्या जाचाला कंटाळून मुख्यतः या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुडे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या जाचाला कंटाळून या ठिकाणी 200 कार्यकर्त्यांनी आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राजीनामे दिलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे आम्ही 20 ते 25 दिवस वर्षापासून या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी असेल, भारिप बहुजन महासंघ असेल, यामध्ये सातत्याने काम केलेलं आहे. या घराण्याशी, या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहोत. परंतु वरिष्ठ जे आपले जिल्हा अध्यक्ष असतील किंवा निरीक्षक असतील, हे नेत्यांना कुठेतरी गुमराह करून या ठिकाणी आमचा वेगळा अहवाल या ठिकाणी सादर करून दरवेळेस आम्हाला डावलून या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करू शकत नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी निर्णय घ्यावा लागत आहे की वंचित बहुजन आघाडी सोडून आम्हाला कशा पद्धतीने पुढे जाता येईल किंवा कशा पद्धतीने पुढे काम करता येईल याचा निर्णय आम्ही 2-4 दिवसामध्ये आम्ही आपल्याला कळवू. धन्यवाद.
किती एकूण पदाधिकारी राजीनामा?
साधारण आता सध्या 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि 1-2 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण चित्र या ठिकाणी क्लिअर होईल. रविवारपर्यंत आम्ही या ठिकाणी मोठा स्फोट करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. रविवारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल.
पुढील भूमिका काय?
मेंबर या ठिकाणी किंवा ग्रामपंचायत लागलेले आहेत, पंचायत समिती लागल्या, जिल्हा परिषद लागल्या, यामध्ये काही लोक समाजाचे किंवा पक्षाचे निवडून गेले पाहिजे किंवा आमच्यामधले चळवळीतले लोक निवडून गेले पाहिजे, या पद्धतीनं विचार करून त्या विचार हे सर्वांच्या विचारांनी जो निर्णय 2 दिवसामध्ये होईल त्यावर अंतिम निर्णय असा होईल. पण आज तर आम्ही सांगू शकत नाही की आम्ही पुढे जाणार, कसे जाणार, या पद्धतीचं आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. परंतु